वेळ आहे तहान आपले हक्क अधिकार मिळवायची, बाबासाहेबांचे कार्य करण्याची.
बाबासाहेबांचे विचार नेहमी लक्षात ठेवा. जागृतीचा अग्नी सतत तेवत ठेवा. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा.
बाबासाहेब म्हणायचे, आपला पक्ष नेता उद्देश एक असला पाहिजे. महाबोधी महाविहारचे ब्राह्मणीकरण चालू आहे. महाबोधी महाविहारसाठी एक व्हा. जगातील बौद्ध एक होत आहेत. शासनकर्ते बनणे हेच आपले ध्येय आहे. बाबासाहेबांचा हा संदेश आहे, महाबोधी महाविहारसाठी एक व्हा.
jai bhim, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, सुजात आंबेडकर यांनी वंचित bahujan आघाडीच्या कार्यक्रमावेळी भाषण करताना म्हटले होते की जी संघटना संविधानाच्या विरोधात कार्य करते, संविधानाचे उल्लंघन करते, संविधान बदलून मनुस्मृती आणण्याची भाषा करते, अशा संघटनेला संरक्षण देण्याचे कार्य देशाचे सरकार करत आहे. अशा संघटनेचे आदेश ऐकण्याचे काम या देशाचे पोलीस प्रशासन करत आहे. आम्ही संविधानाच्या रक्षणासाठी कार्य करत आहोत, परंतु आमच्या एका विशाल मोर्चामुळे या देशातील सरकार प्रशासन घाबरले आणि वंचित bahujan आघाडीच्या कार्यकर्त्यांना अटक करण्याची भाषा, आंबेडकरांना अटक करण्याची भाषा हे लोक करत आहेत. कोणत्या कायद्याद्वारे हे लोक असे करण्याची भाषा करत आहेत? जे लोक संविधानाच्या विरोधात कार्य करतात त्यांच्या विरोधात एक प्र देखील काढण्याचा यांचे धाडस होत नाही, परंतु जे संविधानवादी आहेत, आंबेडकरवादी आहेत, अशा लोकांच्या विरोधात कार्यवाही करण्याचे यांच्यात धाडस आहे. असे कार्यवाही करण्याचे आदेश देऊन त्यांनी हे दाखवून दिलेले आहे की या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले संविधानाचे राज्य नसून एक प्रकारे मनुस्मृतीचेच राज्य आहे. या देशामध्ये लोकशाही नसून एक प्रकारे हुकुमशाहीच आलेली आहे, ही या लोकांनी दाखवून दिलेली आहे, असं मत सुजात आंबेडकर यांनी वंचित bahujan आघाडीच्या कार्यक्रमाच्या वेळी केलेली आहे. RSSच्या काही लोकांनी असा खोटा प्रोपॅगंडा केलेला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे RSSच्या शाळेत जायचे, RSSचे विचार त्यांना मान्य होते, परंतु हे सर्वस्वी चुकीचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी RSSला विषारी वृक्ष असे म्हटलेले आहे. त्यांच्या रायटिंग अँड स्पीचेस या ग्रंथामध्ये याचे संदर्भ सापडतात. Doctor Babasaheb Ambedkar writing and speeches volume 70 part 1 page number 402 मध्ये Dr Ambedkar यांचे बरेचसे संदर्भ आपल्याला सापडतात. शेड्युल्ड कास्ट फेडरेशन कोणत्याही परिस्थितीमध्ये हिंदू महासभा तद्वतच RSS या संघटनेशी गठबंधन करणार नाही, युती करणार नाही, असा त्यांनी नियम दिलेला होता. तद्वतच डॉक्टर सोहनलाल शास्त्री यांनी Dr Ambedkar के संपर्क में 25 वर्ष पुस्तकामध्ये RSS आणि Dr Ambedkar यांचे संदर्भ दिलेले आहेत. जेव्हा RSSचे संस्थापक Dr Ambedkar यांची भेट घेण्यासाठी गेले, त्याला उत्तर देताना Dr Ambedkar म्हणाले होते की मी कोणत्याही परिस्थितीमध्ये या संघटनेमध्ये येणार नाही, ही संघटना विषारी संघटना आहे. आणखीनही काय बरेचसे संदर्भ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी असे म्हटलेले आहे की RSS हा एक विषारी वृक्ष आहे. ते पुढे असेही म्हणतात की हिंदू राष्ट्र हे तर देशावरचे महाभयंकर संकट आहे. काहीही करून हे संकट आपण रोखले पाहिजे. ते संघाला जवळ करणे शक्य नाही. संघ म्हणजे मान मान मी तेरा मेहमान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की हिंदू राष्ट्राची संकल्पना जर प्रत्यक्षात उतरली तर या देशावर कोसळलेली ती महाभयंकर आपत्ती असेल. हिंदुत्वाचे समर्थक हिंदू धर्माबद्दल काहीही बोलत, पण हिंदुत्व हे स्वातंत्र्य, समता, बंधुत्व यांचे शत्रू आहेत. हिंदुत्व हे लोकशाही विरोधी आहे. म्हणून कोणतीही किंमत द्यावी लागली तरी आपण हिंदू राष्ट्र घडू देता कामा नये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाकिस्तान किंवा भारताची फाळणी 1946 पृष्ठ क्रमांक 358, बाबासाहेब आंबेडकर खंड 8वा 1990 पृष्ठ क्रमांक 358 या संदर्भ ग्रंथामध्ये त्यांनी हे म्हटलेले आहे. या कडक शब्दात हिंदू राष्ट्राबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपले मत व्यक्त केलेले आहे. 7 सप्टेंबर 1949ला RSSचे सुप्रीमो गोळवळकर गुरुजींनी कायदामंत्री असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची दिल्लीत जाऊन भेट घेतली. त्यांनी मराठ्यांना रोखण्यासाठी आंबेडकरांकडे मदत मागितली होती. तेव्हा आंबेडकर म्हणाले, RSS हा विषवृक्ष आहे. RSSला पेशवाई आणायची आहे. माझे तुमच्याशी जमू शकत नाही. मी तुम्हाला कसलेही सहकार्य देऊ शकत नाही. या भेटीची विस्तृत बातमी तिथल्या डॉक्टर आंबेडकरांच्या जनतेने 10 सप्टेंबर 1949ला दिलेली आहे. तद्वतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेले बौद्ध महासभेचे दिल्लीचे प्रमुख व थोर विद्वान सोहनलाल शास्त्री त्यावेळी प्रत्यक्ष हजर होते. त्यांच्या ग्रंथात हा तपशील आलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के संपर्क में 25 वर्ष सोहनलाल शास्त्री, भारतीय बौद्ध महासभा, पृष्ठ क्रमांक 54-55. आणखीन एक संदर्भ आहे मित्रांनो की dr Ambedkar लिहित असलेल्या भारतीय संविधानाला RSSचा विरोध होता. RSS त्याला विरोध करत होते. हिंदू कोड बिलालाही देखील संघाचा विरोध होता. घटना सभेचे कामकाज उधळण्यासाठी RSSचे सदस्य संसदेच्या सभागृहाच्या गॅलरीत घुसले होते. तिथे घुसून ते दंगा करत होते, दगडफेक करण्याच्या तयारीत होते, अशी नोंद पार्लमेंटच्या दप्तरात आलेली आहे. पहा संविधान सभेचे इतिवृत्त, भारत सरकार प्रकाशन, नवी दिल्ली, खंड 7वा, पृष्ठ क्रमांक 1233, दिनांक 4 जानेवारी 1949, 1233. म्हणजे हे संदर्भ ग्रंथ आहेत. या ग्रंथाद्वारे हे सिद्ध होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि RSS या दोघांची कधीच जमू शकणार नाही. हे दोघे एकमेकांचे कट्टर शत्रू होते.
तरी देखील RSSचे काही कार्यकर्ते असा खोटा प्रोपॅगंडा करतात की Dr Ambedkar हे RSSवादी होते, RSSचे विचार त्यांना मान्य होते आणि RSS संघटनेला ते जॉईन झालेले होते, असा चुकीचा इतिहास हे लोक मांडत असतात. परंतु मूळ जो खरा इतिहास आहे तो अगदी वेगळा आहे. बाबासाहेब आंबेडकर ही घटना लिहित असताना त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन तोडफोड करण्याचे धाडस या लोकांनी केलेले होते. भारताच्या पार्लमेंटच्या जे हिस्टॉरिकल एव्हिडन्स आहे, स्वतः गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने आपल्या ग्रंथामध्ये याचे संदर्भ दिलेले आहे, त्याचे पुरावे दिलेले आहेत. पार्लमेंटच्या नोंदणीमध्ये या घटनेचा संदर्भ आलेला आहे, माहिती देण्यात आली. दुसरे आणि महत्त्वाचे म्हणजे बाबासाहेब आंबेडकर संघाच्या कार्यालयात त्यांनी भेट दिली होती. Dr Ambedkar यांनी आपल्या उभ्या आयुष्यामध्ये कधीही ते संघाच्या कार्यालयात गेले नाहीत. उलट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या समता सैनिक दलाच्या धर्तीवरच त्यांनी RSSची उभारणी केलेली आहे. बाबासाहेब आंबेडकर यांच्याच तत्वज्ञानाची कॉपी करून या लोकांनी आपली संघटना बनवलेली आहे. RSSला जे ग्रंथ प्रिय आहेत त्या ग्रंथाची होळी बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली आहे. मनुस्मृतीची होळी बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली आहे. तद्वतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघाला परमप्रिय असलेली मनुस्मृती जाळतात. संघ हा मनुस्मृतीवर उभा आहे. बाबासाहेब आंबेडकर हे हिंदू धर्म सोडतात, हिंदुत्व सपशेल नाकारतात. बौद्ध धर्म स्वीकारताना आयुष्याच्या अगदी शेवटी म्हणजे 14 ऑक्टोबर 1956 रोजी ते लाखोंच्या जनसमुदायाला 22 प्रतिज्ञा देतात. त्यात हिंदूंच्या देवता राम कृष्ण यांची मी पूजा करणार नाही, त्यांना देव मानणार नाही अशा प्रतिज्ञा त्या देतात. RSSने रामराज्याची कल्पना सोडून दिलेली आहे काय? Riddles of Hinduism, Riddles of Rama and Krishna, Revolution and Counter Revolution हे Dr Ambedkar यांचे ग्रंथ आहेत. RSSला हे ग्रंथ मान्य आणि प्रिय आहेत काय? अनायलेशन ऑफ कास्ट हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मूलभूत तत्वज्ञान आहे, तर RSSला हे बाबासाहेब आंबेडकरांचे मूलभूत तत्व मान्य आहे काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जाती नष्ट करा म्हणतात, तर जाती टिकवा आणि त्यांच्यातले भेद कमी करून ते समरसता निर्माण करा असे संघी म्हणतात. या संपूर्ण विरुद्ध दिशा आहेत. जे संघाचे लोकप्रिय ग्रंथ आहेत त्या ग्रंथांना पेटवण्याचे कार्य Dr Ambedkar यांनी केलेले आहे. जर RSSचे कार्यकर्ते असा दावा करतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना RSSचे विचार मान्य होते, तर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे ग्रंथ आहेत, त्यांचे जे विचार आहेत, त्यांनी जे मनुस्मृतीची होळी केलेली आहे, त्याचे Riddles of Hinduism, Counter and Counter Revolution, Riddles of Rama and Krishna या ग्रंथामध्ये Dr Ambedkar यांनी जे तत्वज्ञान दिलेले आहे, तर अनायलेशन ऑफ कास्ट यामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांचे जे विचार आहेत ते सर्वच्या सर्व विचार त्यांना मान्य आहेत काय? बाबासाहेब आंबेडकर यांना देशातून जाती व्यवस्था संपूर्णपणे नष्ट करायची होती काय? RSSला ही जाती व्यवस्था नष्ट करायची आहे काय? बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर रोजी बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन भारताला बौद्धमय करण्याचे ठरवले होते.
काय भारताला बोधमय करण्यासाठी RSS तयार आहे काय? बाबासाहेब आंबेडकर कधीही आपल्या आयुष्यामध्ये RSS कार्यालयात गेले नाहीत. हा चुकीचा इतिहास बिंबवण्याचा प्रयत्न हे संघी लोक करत असतात, हे दाखवण्यासाठी की Dr Ambedkar हे RSS वादी होते, परंतु असे काहीही नाही. बाबासाहेब आंबेडकर यांच्या RSS विषयी जे विचार आहेत ते त्यांच्या ग्रंथामध्ये आलेले आहेत. स्वतः Dr Ambedkar जेव्हा घटनेची निर्मिती करत होते तेव्हा गॅलरीत घुसून, पार्लमेंटच्या गॅलरीत घुसून त्यांनी तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. पार्लमेंटच्या नोंदीमध्ये या बातम्या आलेल्या आहेत. स्वतः भारत सरकारने हे प्रकाशित केलेले आहे. मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाची बातमी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे 21 खंड आता जपानी भाषेमध्ये अनुवादित झालेले आहेत. बौद्ध भिक्षू ताकायामा यांच्या प्रयत्नांना शेवटी यश आलेले आहेत. 25 वर्षापासून ते दीक्षाभूमीला भेट देत होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत ते आता जपानी भाषेमध्ये ट्रान्सलेट करून जपानच्या लोकांपर्यंत बाबासाहेबांचे विचार जपानचेच बौद्ध भिक्षू ताकायामा यांनी पोहोचवण्याचे महान कार्य केलेले आहे. त्यांनी स्वतःहून या ग्रंथाचे ट्रान्सलेशन कार्य केलेले आहे. मित्रांनो, छत्रपती युवराज संभाजीराजे यांनी देखील सनातन संघटनेवर आजीवन बंदी घाला अशी मागणी केली. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे की जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज इतिहास घडवू शकत नाही. एखाद्या समाजाला जर गुलाम करावायचे असेल तर त्या समाजाचा इतिहास बदला, तो समाज आपोआपच गुलाम होईल. आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकर यांचा जो मूळचा इतिहास आहे, त्यांचे जे मूळचे कार्य आहे, विचार आहेत, ते बदलण्याचे प्रयत्न चालू आहेत, जेणेकरून आंबेडकरी समाजाला पुन्हा एकदा गुलाम करता येईल. म्हणूनच बाबासाहेब आंबेडकर यांचे जे ग्रंथ आहेत, त्यांचे जे विचार आहेत, ज्यामध्ये सत्य माहिती देण्यात आलेली आहे, त्याचे वाचन आपण केले पाहिजे. आपण जर वाचलो तरच आपण वाचू शकतो. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून buddha, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारास सहकार्य करा. हे नम्र विनंती. बुद्धाय jai bhim, जय सम्राट अशोक.